गुरुवारी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मनसेचे अनिल गायकवाड आणि ठाकरे गटाचे भरत मोरे यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव बस स्थानकातील वाढत्या खड्ड्यांमुळे नागरिक व प्रवाशांत होत असलेला त्रास लक्षात घेऊन अनोखे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात बस प्रशासनाला किल्लीत थड़ इशारा देण्यात आला या आंदोलनाला त्वरित प्रतिसाद देत शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी प्रशासनाने सर्व खड्डे बुजवले तसेच सिमेंट कॉक्रीट रस्त्याच्या कामासाठी डिविदा काढल्याची माहिती दिली अनिल गायकवाड व वा भरत मोरे अनिल गायकवाड व वा भरत मोरे यांनी प्रशासनाचे आभार मानत पुढील कामे दर्जेदार व वेगाने पूर्ण करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे दोन दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे भरतभाऊ मोरे मनसेच्या वतीने मी या ठिकाणी आंदोलन केलं आम्ही केळं दाखवा आंदोलन केलं होतं त्याच्यानंतर त्याचा इफेक्ट त्यांनी लगेच इथं या ठिकाणावर मुरू मानून टाकला आणि जर ते खड्डे बुजवले त्याच्यानंतर त्यांनी शिवसेनेचे भरतभाऊ मोरे यांना एक निवेदा पाठवली हो का बाबा आम्ही हे लवकरात लवकर याचं काँक्रिटीकरण करून घेतो पण त्यांना आम्ही एकच सांगतो तुम्ही जास्त वेळ न लावता हे काम एक ते दीड महिन्यापर्यंत व्हायला पाहिजे नाहीतर नाही झालं याच्यानंतर आम्ही कोणत्या प्रकारचं आंदोलन करणार हे तुम्हाला आम्ही काही सांगणार नाही मग ते जे आंदोलन राहील ते इतकं विचित्र आंदोलन राहील तर तुमच्या पण नाका दमीन त्या गोष्टीला हे आम्ही तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिवसेनेचे भरतभाऊ मोरे यांनी तुमच्या प्रताप सरनाईकांना बी मेल केला आणि त्यांनी ही सगळी परिस्थिती ती त्यांना दाखवली त्या प्रताप सरनाईकांना तर त्यांना एवढंच त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये का बा हे तुम्ही पाहा उपर्वाची काय अवस्था आहे बस स्टँडची तर ते म्हणे ठीक आहे लवकर आहे मी याच्या दखल घेऊ म्हणे जर त्यांनी दखल नाही घेतली तर मनसे आणि शिवसेना त्या स्टाईलने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही याची या सरकारनी आणि डेपो मॅनेजरनी दखल घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र राज्य मंडळ कोपरगाव त्याचे व्यवस्थापक आहेत बनकर साहेब यांचे मी मनापासून आभार मानत त्याचप्रमाणे कोपरगाव शहरातील ठोक मराठी आमचे हाफिजभाई शेख यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानत आभार मानण्याचं कारण इतकंच की परवा मनसेचे तालुका अध्यक्ष अनिल भोग गायकवाड आणि मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा एक कार्यकर्ता आम्ही दोघांनी काल या परवा ठिकाणी मी आंदोलन केलं रस्त्याला प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले होते दोन ते तीन वर्षापासून आम्ही दोघे जण इतर आमच्या सोबतचे सगळे मनसे सैनिक असतील शिवसैनिक असतील आम्ही कागदपत्राच्या माध्यमातून व्हिडिओ फोटोच्या माध्यमातून आमच्या सोबतचे मुन्नाबाई सय्यद जे या कोपरगाव तालुक्याचे विधानसभा समन्वयक आहेत आम्ही सर्वांनी मिळून अनेक वेळा फॉलोअप घेतला मंत्रालयापर्यंत आम्ही तक्रारी केल्यात मागचे परिवहन मंत्री होते दिवाकर रावते साहेब यांना सुद्धा आम्ही त्यावेळेस पत्रव्यवहार केला सन्माननीय आपल्या माजी आमदार स्नेलताई कोल्हे यांना सुद्धा आम्ही अनेक वेळा तक्रारी केल्या त्यांनी सुद्धा दखल घेतली त्यांचे सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो सगळ्यात महत्त्वाचे जे खड्डे होते त्या खड्ड्यापासून प्रवाशांना प्रचंड प्रमाणात त्रास होता परवाच्या आपण न्यूजमध्ये आपण आपल्या फुटेजमध्ये दाखवलंय नागरिकांनी ते बघितलं गजवरती आलेले होते अक्षरशः अपघात होण्यासारखीच परिस्थिती होती त्यात नाहक प्रवाशांचा किंवा एखाद्या नागरिकाचा जीव गेला असता मग याची जबाबदारी कोण घेणार आमचं परवाचं आंदोलन झाल्यानंतर बनकर साहेबांनी या माझा संपर्क केला संपर्क केल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्ही मुरुमानी खड्डे तात्पुरते बुजवतो आम्ही त्यांना परवानगी दिली खड्डे तुम्ही मुरुमानी बुजवत पण तो मुरुम मात्रट नसला पाहिजे पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणजे फुपाट्यातून परत आगीतून फुपाट्यात अशी पद्धत व्हायला नको जो मुरुम असेल तर चांगल्या क्वालिटीचा टाक तुमची जी तरतूद असेल ती बाहेर जरी रक्कम जात असेल स्वतःच्या खिशातून टाक पण नागरिकांचे जीव प्रवाशांचा जीव महत्वाचा आहे आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं केळी दाखव आंदोलन केलं कारण प्रशासन शासन आणि इथलं महामंडळाचे सगळे अधिकारी कायमच केळी दाखवतात पण आता त्या केळीचा आम्ही काय उपयोग करणार हा आम्ही इशारा दिला होता अनिल भाऊच्या घणाचा सुद्धा मी इशारा दिला होता पण त्याची दखल घेतली ती दहशतीपुढे घेतली असेल तरी काही हरकत नाही आम्ही आमच्या नागरिकांसाठी प्रवाशांसाठी ज्येष्ठ जे कर्मचारी त्यांच्यासाठी आम्ही घर हातात काय आम्ही मागं पुढं कोणत्याच गोष्टीला बघणार नाही कारण ही जनता महत्वाची हो हा नागरिक महत्त्वाचा आहे प्रवासी महत्वाचे कर्मचारी महत्वाचे कारण कोरोनाच्या काळात खऱ्या अर्थात जर बघायला गेलं ले तर हेच कर्मचारी होते यांनी लोकांना या आपल्या कुठल्याही जागेवरून त्यांच्या घरच्या जागेवर पोहोचवण्याचा प्रयत्न केला त्या प्रयत्न सुद्धा त्यांचा जीव सुद्धा गमावला घरच्यांना सुद्धा कोरोनाबाधित झाले मग अशा कर्मचाऱ्यांचे जीव वाचवण्यासाठी आम्ही वाटेल ते करू आज आम्ही रूम टाकला दोन ते तीन वर्षामध्ये आम्ही जो फॉलोअप घेतला त्याची दखल घेतली गेली आता या दोन ते तीन महिन्यामध्ये आम्हाला साहेबांनी सांगितलं वाहन तळाचं पूर्ण गॅरेज असेल किंवा ही पूर्ण बाजू असेल या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण होणारे ते काँक्रिटीकरण करत असताना किमान कोपरगाव शहरातील सुज्ञ नागरिक जे कोपरगावचं हित बघतात त्या नागरिकांना सोबत घ्यावं हो साहेब त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दर्जाचं झालं पाहिजे त्यावेळेस झालं पुन्हा आम्ही त्या कामामध्ये आठ आणू कारण ते निकृष्ट दर्जाचं असेल तर काम उच्च दर्जाचं झालं पाहिजे या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला कोपरगावचे नागरिक सुद्धा फेरफटका मारण्यासाठी येतात धुळीपासून खड्ड्यापासून त्यांच्या जीविताला धोका आहे त्याच्यामुळं हे काम कॉक्रिटीकरणाचं काम चांगल्या ठेकेदाराला देऊन उत्तम अशा ठेकेदारांना देऊन नामवंत ठेकेदाराला देऊन कुठलाही एक रुपयाचा सुद्धा त्यात अपार झाला नाही पाहिजे भ्रष्टाचार होता कामा नये शंभर टक्के निधीचं काम या ठिकाणी झालं पाहिजे त्यासाठी आम्ही सुद्धा पक्षाचे कार्यकर्ते लक्ष देऊ आणि ते उत्तम पद्धतीचं झालं तरच आम्ही ते काम होऊ देऊ आणि मी मनापासून पुन्हा एकदा आमचे रोखोक मराठी न्यूज चॅनलचे हाफिजबाई शेख आणि रवी वाघाडकर आणि सुद्धा आमचे जे सगळे कोपरगाव शहरातील जे चॅनलचे माझे संपादक मित्र आहेत त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो बनकर साहेब पुन्हा एकदा ती निविदा तुम्ही सर्व ठिकाणी फ्लॅश करा मला तुम्ही पाठवली हो मी आता ती न्यूज चॅनल देणार आमच्या दणक्यामुळं आमच्या या सामाजिक कामामुळे तुम्ही दखल घेतली तुमचे पुन्हा मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान